नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. शहरातील विविध भागात श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना दिनानिमित्त दिसून आला उत्साह. श्रीराम मंदिरात संपन्न झाले धार्मिक कार्यक्रम, तर विविध चौकात लागल्या रामचंद्रांच्या भव्य दिव्य आकर्षक प्रतिमा. शहरातील विविध भागात श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना दिनानिमित्त दिसून आला उत्साह. श्रीराम मंदिरात संपन्न झाले धार्मिक कार्यक्रम, तर विविध चौकात लागल्या रामचंद्रांच्या भव्य दिव्य आकर्षक प्रतिमा. संभाजी ब्रिगेडनी जपला सामाजिक सलोखा. जुळे सोलापुरात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित साजरी केली रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना. आणि श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना निमित्त शहरात पोलिसांचा कडक बंदोबस्त. संवेदनशील भागात पोलिसांनी गस्त वाढवून शांतता टिकवण्याचे केले आवाहन. शहरातील पूर्व विभागातील श्रीराम मंदिरामध्ये प्रभू श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठापनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
अखंड भारतवर्षाचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येत मोठ्या उत्साहात संपन्न होत असून याच पार्श्वभूमीवर शहरातील पूर्व विभाग श्रीराम मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंदिरात होम हवन, महाआरती करून मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. यावेळी भाविकांची सकाळपासून मांदियाळी दिसून आली. दरम्यान याबाबत मंदिरातील विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती मंदिराचे पुजारी यांनी दिली.
पूर्व विभाग श्रीराम मंदिर, दाजीपेठ, सोलापूर. मी पंतुलू आहे आणि अयोध्येतील श्रीरामचंद्र प्रभूंचे प्राणप्रतिष्ठा निमित्त आमच्या मंदिरात कार्यक्रम चालू आहे. काल होम हवन झालेले आहे आणि आज सकाळी रामरक्षा स्तोत्र पारायण 6 वाजता सुप्रभात आणि आपला अभिषेक, नित्याभिषेक झालेला आहे, आरती. आता भक्तगणांनी दर्शनाची रांग लागलेली आहे आणि दुपारी पालखी सेवा आणि संध्याकाळी दीपोत्सव, आरती आणि प्रसाद वाटपचा कार्यक्रम आहे.
कसं आहे भक्त वातावरण, कसं आहे आज सकाळी?
आनंदित वातावरण आहे, सगळे भक्तगण आहेत.
काय वाटतं तुम्हाला, प्राणप्रतिष्ठापना आहे आज देवाची?
प्राणप्रतिष्ठा निमित्त आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि आम्ही देखील त्या याच्यात सहभागी होऊन आनंदित उत्साहित कार्यक्रम पण व्यवस्थितच इथं पार पाडत आहे.
याप्रसंगी मंदिरात रांगोळीच्या माध्यमातून भव्य अशी प्रभू श्रीरामचंद्र यांची प्रतिमा साकारण्यात आली होती. एकंदरीत प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसून येत आहे.
नवी पेठेतील श्रीराम मंदिरात रामलल्ला प्राण प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
सोलापूर शहरातील शतक महोत्सवी श्रीराम मंदिरात भाविकांची सकाळपासून मांदियाळी दिसून आली. मंदिरात प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या लोभस मूर्ती आकर्षक भासत होत्या. पहाटे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले होते. दरम्यान मंदिरात आबालवृद्ध भाविकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात दिसून आली.
प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठापना निमित्त दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या तीर्थक्षेत्र पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई साकारण्यात आली होती.
दक्षिण काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या तीर्थक्षेत्र श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास प्रभू श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त आकर्षक अशी विद्युत रोषणाई साकारण्यात आली आहे. मंदिरासह गर्भगाभाऱ्यात देखील आकर्षक सजावट केल्याने सर्वत्र धार्मिक आणि चैतन्याचे वातावरण दिसून आले. अखंड भारतवर्षामध्ये श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण असल्याने याच पार्श्वभूमीवर सर्व मंदिरात कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने सदरची सजावट आणि रोषणाई केल्याचे विहंगम दृश्य यावेळेस पाहावयास मिळत आहे.
हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठापना निमित्त प्रतिमा पूजा संपन्न करण्यात आली.
शिक्षण प्रसारक मंडळाच्या हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये प्रभू श्री रामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त प्रतिमा पूजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन, प्रशांत बडवे, शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व मुख्याध्यापक उपस्थित होते. प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिकृतीचे यावेळी पूजन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर आरती करून अक्षता वाहण्यात आल्या. यावेळी प्रमुख मान्यवर अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना प्रभू श्रीरामचंद्र यांचे पूजन करत असल्याचे भाग्य मला लाभल्याचे म्हटले.
च्या जो भारतात कार्यक्रम होतोय, अयोध्येमध्ये कार्यक्रम होतोय, त्याची आज प्रतिकृती म्हणून आज त्या प्रभू रामचंद्राची मूर्ती आपण या शाळेमध्ये निर्माण केलेली आहे आणि त्याचा आज माझ्या माध्यमातून ते पूजा करायचा किंवा त्या मूर्तीचा जवळ मला जाण्याचा जो योग आला, ते शाळेचे राजेशजी पटवर्धन सर, त्यानंतर आमचे प्रशांतजी बडवे सर आणि त्याचबरोबर उपस्थित सर्व शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, माजी विद्यार्थी आणि सर्व बंधू भगिनींनो, असे.
तदनंतर प्रशांत बडवे यांनी देखील आपले विचार व्यक्त करताना श्री रामलल्ला यांचे पूजन सर्वत्र पसरवणे गरजेचे असून विद्यार्थ्यांमध्ये श्रीरामरक्षा स्तोत्र पठण करण्याचे आवाहन केले.
ती आहे ती आपण या ठिकाणी आता प्रतिष्ठापित म्हणता येणार नाही, पण त्याचा आपण देखावा केला आहे. त्यामुळे हे आपल्या सगळ्यांपर्यंत जाऊ द्या. कदाचित फेसबुकच्या आणि याच्या माध्यमातून मोदींपर्यंत सुद्धा हे पोहोचू शकेल. त्यामुळे आपण जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही सगळं व्हायरल करावं. आणि दुसरं एक मला म्हणायचं आहे की उद्याच्याला शाळा आहे, शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण जर का कोणी रामरक्षा
प्रत्येक वैयक्तिक सेल्फी घ्यायची.
त्यानंतर कार्यक्रमाचे आभार मोती बने यांनी व्यक्त करताना या धार्मिक कार्यक्रमाचा उद्देश सांगितला.
आपले महापालिकेचे अधिकारी माननीय संदीपजी कारंजे साहेब, तसेच आपले सल्लागार आणि माजी विद्यार्थी माननीय प्रशांतजी बडवे साहेब, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, सर्व पर्यवेक्षक, सर्व आज आलेले सर्व शाखेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि काही हितचिंतक सुद्धा या ठिकाणी आले, त्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि आज जो आपल्या शाळेमध्ये जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याला प्रेरणास्थान आपले माननीय राजेशजी पटवर्धन साहेब अध्यक्ष जरी असले तरी प्रयत्न मात्र प्रशांतजी बडवे साहेबांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रयत्न झालेला आहे. साहेबांनी एका वाक्यात सांगितल्याबरोबर 2 ते 3 दिवसामध्ये हे प्रचंड काम सगळं.
यावेळी सारे वातावरण चैतन्यमय झालेले दिसून आले. याप्रसंगी शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
कौसल्या माता रघुपत्न्या सुधन्या सुधन्या सीता हे सरवनचर फणिवर भारत निजदाता दशरथ नृपनायक धन्य गोपिका. जय देव जय देव जय रघुकुल तिलका आरती औवाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव आचार्या गुरुवर्या कार्याचे फळ रघुकुल मंडन खंडन संसार मूळ सुरवर मुनिवर किन्नर जाती सकळ धन्य तो निजधाम भक्त प्रेमळ. जय देव जय देव जय रघुकुल रघुकुल आरती.
चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रात्मनो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमद्हनुमान कीलकं श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं कृतशरधनुषं लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं तदतमुरुमे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दशो पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
महापालिकेतील बहुतांश शाळांमधील सर्वच शिक्षकांना सर्वेक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली असल्याने त्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना कोण शिकवणार असा सवाल आता उपस्थित होत आहे.
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यासाठी महापालिकेतील बहुतांश शाळांमधील सर्वच शिक्षकांना जबाबदारी देण्यात आली असल्याने त्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना कोण शिकवणार असा सवाल आता उपस्थित होत आहे. त्यामुळे याचे फेरनियोजन करण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार 23 ते 31 जानेवारी 2024 दरम्यान करण्यात येणाऱ्या मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणासाठी प्रगणक व पर्यवेक्षक यांना महापालिकेत प्रशिक्षण देण्यात आले. या सर्वेक्षणासाठी महापालिका प्रशासनाकडून शहर पातळीवर नियोजन करण्यात आले आहे. मंगळवारी 23 जानेवारीपासून हे सर्वेक्षण सुरू करण्यात येणार आहे. या सर्वेक्षण कामाची जबाबदारी महापालिका शाळांमधील सर्व शिक्षकांना देण्यात आली आहे. शहरातील पेठनिहाय या सर्वेक्षणाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. दरम्यान सोलापूर महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळांतर्गत विविध माध्यमांच्या एकूण 58 शाळा आणि सुमारे 215 शिक्षक कार्यरत आहेत. यापैकी बहुतांश शाळांमधील सर्वच्या सर्व शिक्षकांना सर्वेक्षणाचे काम सोपवण्यात आले आहे. त्या त्या शाळांमधील सर्वच शिक्षक सर्वेक्षणाच्या कामात गुंतल्यास विद्यार्थ्यांना शाळेत कोण शिकवणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. वास्तविक पाहता एखाद्या शाळेत 4 शिक्षक असतील तर 1 किंवा 2 शिक्षकांना या सर्वेक्षणाची जबाबदारी देणे गरजेचे होते. मात्र तसे न करता त्या शाळेतील सर्वच शिक्षकांना ही जबाबदारी सोपवल्याने शालेय वेळेत एकही शिक्षक उपलब्ध राहणार नाही. परिणामी वर्गात विद्यार्थ्यांना शिकवणार कोण? तसेच या काळात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेच्या प्रत्येक शाळेतील सर्व शिक्षकांना ही जबाबदारी न देता वर्गात अध्यापनासाठी शिक्षक उपलब्ध राहतील याचा विचार करून त्या शाळेतील 25% किंवा 50% शिक्षकांना प्रगणकांची जबाबदारी देण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे महापालिका शाळेतील या शिक्षकांना जबाबदारी वाटपाचे फेरनियोजन करण्याची आवश्यकता आहे.
बेडरपूल येथील लोधी समाजाच्या वतीने श्रीराम प्राणप्रतिष्ठापना मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली.
प्रभू श्रीराम प्रतिष्ठापनेनिमित्त बेडरपूल येथे लोधी समाजाच्या वतीने प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रम संपन्न करून रॅली काढण्यात आली. यावेळी लोधी समाजातील अनेक बांधवांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवत प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम साजरा केला. यावेळी लोधी समाज बांधवांचे ऐक्याचे दर्शन दिसून आले. तत्पूर्वी परिसरातील अंबाबाई मंदिरात आणि श्रीरामचंद्रांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली. यावेळी लोधी समाज बांधव उपस्थित होते.
करकंब येथे श्रीराम मंदिर अयोध्या लोकार्पण सोहळा व मूर्ती प्रतिष्ठापना उत्साह, जल्लोष व विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला.
करकंब तालुका पंढरपूर येथे श्रीराम मंदिर अयोध्या लोकार्पण सोहळा व मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त सोमवार पेठेतील श्रीराम मंदिरात पहाटे 5 वाजता श्रीरामांच्या मूर्तीला अभिषेक करून काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महिला भगिनींनी सडा सम्मार्जन करून रंगीबेरंगी रांगोळ्या व गुढ्या उभी करून घरांचा परिसर सुशोभित केला होता. पहाटे 5 ते सायंकाळी 6 पर्यंत 13 तासांचा श्रीराम जय राम जय जय राम हा सामुदायिक रामनाम जप केला जाणार आहे. सकाळी 8 ते 11 या वेळेत विधिवत मंत्रघोषात विष्णुयाग व होम हवन यज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सकाळी 11:30 पासून अयोध्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. गरज उठे गगन सारा, समंदर छोडे अपना किनारा, हिल जाए जहान सारा, जब गुंजे जय श्रीराम नारा, प्रभु रामचंद्र की जय, जय सियाराम, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की अशा घोषणांनी मंदिर परिसर दणाणून गेला. या सोहळ्यात हजारोंच्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते. रामरक्षा व हनुमान चालीसा पठण, सामुदायिक रामनाम जप व 12:30 वाजता महाआरती करण्यात आली. 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पार पडत असलेला हा सोहळा याची देही याची डोळा पाहावयास मिळत असल्याने रामभक्तांच्या चेहऱ्यावरती आनंद समाधान दिसून येत होते. सोहळ्यानंतर धनंजय इदाते यांच्या वतीने महाप्रसाद तर संतोष बुगड यांच्या वतीने लाडूच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. या सोहळ्यानिमित्त रामभाऊ जोशी हायस्कूलच्या मैदानावर रामभक्तांसाठी करकंब सकल हिंदू समाजाच्या वतीने दुपारी 1 ते रात्री 8 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीराम मंदिरात सायंकाळी 6 वाजता महाआरती, ख्यातनाम कीर्तनकार संदीप बुवा मांडके पुणे आणि संकेत बुवा भोळे बडोदा यांची सुश्राव्य नारदीय कीर्तनाची जुगलबंदी आयोजित करण्यात आली आहे. या सोहळ्यानिमित्त संध्याकाळी रामभक्त घरांमध्ये 5 दिवे लावणार असल्याने करकंब परिसर दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघणार असल्याने एका वर्षात 2 वेळा दीपावली सण साजरा करण्यात येणार आहे.
संभाजी ब्रिगेडने सामाजिक सलोखा जपत जुळे सोलापुरात हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना केली.
जुळे सोलापूर भागातील कल्याणनगर येथे हिंदू मुस्लिम बांधवांनी मिळून श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त श्रीरामांच्या प्रतिमेवर गुलाब पुष्पवृष्टी करून एकमेकांना शुभेच्छा देऊन आनंदोत्सव साजरा केला. सोलापुरातील काही लोकांना असे वाटत होते की सोलापुरात काहीतरी अनुचित प्रकार घडेल, परंतु गंगा जमुनाची तहजीब अजून जिवंत आहे हे सोलापुरातील हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी दाखवून दिले. कल्याणनगर येथे श्रीरामांच्या प्रतिमेचे समाजसेवक विश्वनाथ शेवगावकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने श्रीरामांच्या प्रतिमेवर गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांना गुलाब पुष्प देऊन श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा दिल्या. संभाजी ब्रिगेडच्या वतीने हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हम सब एक है तसेच जय सियाराम अशा घोषणा दिल्या. हिंदू मुस्लिम समाजामध्ये जातीय सलोखा निर्माण व्हावा, भाईचारा निर्माण व्हावा, समाजात शांतता एकी राहावी म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, इरफान मंगलगिरी, रसूल पठाण, हमीद सय्यद, सद्दाम शेख, मुसा अत्तार बेकरीवाले, शेख साब, सईद सय्यद, सुभान शेख, मयूर खमितकर, अरविंद शेळके, बमन डिंगणे, सुनील निकम, ओंकार कदम, किशोर कदम, ज्ञानेश्वर पवार, अनिल गवंडी, अमित पाटील, नितीन गायकवाड, गिरीश खेळाडू, श्रीशैल बोराटे, शिवशरण बोरोटे, दत्ता जाधव, विकी पाटील, रमेश चव्हाण, रवी स्वामी, विजय पवार, महेश दुधाळ, कृष्णा जिपरे, निलेश आवटे, विकास बचुटे आदी उपस्थित होते.
स्थापना की गई है. इसमें सभी हिंदू मुस्लिम भाई लोग यहाँ पर एकजुट का इजहार किया है. इसी तरह से आने वाले दिनों में शहर सोलापुर में सभी लोग हंसते खेलते और मिलजुल कर रहेंगे, ये हमारी शुभकामनाएं हैं.
नगर येथे श्यामभाई कदम मित्र परिवारच्या वतीने आज श्रीराम प्रतिष्ठापना दिनानिमित्त आज सर्व मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधव मिळून त्यांच्या आरती करून, गुलाब फुलं उधळून आज एकमेकाला शुभेच्छा दिल्यात. आज भारतभर हा उत्सव साजरा होत आहे आणि सोलापूर शहरात सर्व ठिकाणी हा उत्सव होत आहे. मी सर्वांना, भारतीयांना आणि हिंदू बांधवांना मनापासून श्रीराम प्रतिष्ठापनाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या भारत
आज यहाँ हमारे सोलापुर शहर में पर कल्याण नगर में ये उत्सव देखकर श्री राम जी के आज जन्मभूमि स्थान पर आज हम सब हिंदू मुस्लिम भाई सब मिलकर ये उत्सव इतना अच्छा मुझे लग रहा है और हमेशा ऐसा ही रहने दे और हम सब मिलकर एक साथ रहेंगे, यही ऊपर वाले से मैं दुआ करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई वडिलांच्या पाठिंब्यामुळे शिक्षिका होऊन गुणवंत विद्यार्थी घडवण्याचे कार्य करू शकले, असे प्रतिपादन सुनंदा गुळमे यांनी केले.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी वसाहत केंद्र करकंब या शाळेतील आदर्श शिक्षिका सुनंदा गुळमे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आदर्श शिक्षिका सुनंदा गुळमे यांचा प्रमुख वक्ते सुरेश पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब देशमुख, उपसरपंच आदिनाथ देशमुख, शरदचंद्र पांढरे, सारिका पूर्वज चंद्रकांत गुळमे, डॉक्टर मृदुला तळेकर, अनिल बंडगर, संगीता करमाळकर, केंद्रप्रमुख ल पा कांबळे, विस्तार अधिकारी बिभीषण रणदिवे, विजया उंडे, पंढरपूर तालुक्यातील अनेक शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक पोपट कापसे यांनी केले तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर दुधाणी यांनी केले. आभार संतोष कापसे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुळमे परिवाराने परिश्रम घेतले. आयुष्यात आलेल्या अडचणीतून मात करण्यासाठी आई वडिलांनी वेळोवेळी मानसिक आधार व प्रोत्साहन दिले. डीएड अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळवून दिल्यामुळे स्वतःच्या पायावर उभे राहू शकले. गेली 28 वर्षे तन मन धनाने ज्ञानदान करत असताना अनेक गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्याकडून घडत गेले.
ते सर्व विद्यार्थी आज चांगल्या पदांवर कार्यरत आहेत. या गोष्टीचा अभिमान व समाधान वाटते. या नोकरीच्या काळात माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका, अधिकारी यांच्याकडून मोलाचे सहकार्य लाभले. अशा प्रकारचे मनोगत सत्कारमूर्ती आदर्श शिक्षिका सुनंदा गुळमे यांनी व्यक्त केले.
कळंब तालुक्यातील ग्रामीण भागातही श्रीराम उत्सव मोठ्या जल्लोषात संपन्न झाला.
आज देशात अयोध्या नगरीमध्ये श्रीरामलल्ला प्रतिष्ठापनेने विराजमान झालेत. या क्षणाची देश वाट पाहत होता. याच उत्साहासाठी ग्रामीण भागात गावोगावी अनेक दिवसांपासून भाविक, नागरिक, वारकरी, महिला आपापल्या मंदिरात पूजा अर्चना, भजन करत होते. धाराशिवच्या कळंब तालुक्यातही आज रामलल्ला यांचा सण मोठ्या मंगलमय वातावरणात पार पडला. तालुक्यातील खामसवाडी, मोहा, हसेगाव, शिराढोण, इटकूर आदी ठिकाणी श्रीराम उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. खामसवाडी येथे गत 10 दिवसांपासून श्रीराम फेरीचे आयोजन केले होते. दररोज पहाटे श्रीराम जयराम जय जयरामच्या गजरात श्रीराम मंदिरापासून गावातून विठ्ठल मंदिर, दत्त मंदिर, हनुमान मंदिर व रोकडेश्वरी मंदिर मार्गे ही फेरी मार्गस्थ होत असे. यावेळी शेकडो वारकरी, महिला, बालगोपाळ टाळ, मृदुंग, वीणा घेऊन मग्न असल्याचे दिसत होते. 22 जानेवारी अयोध्या नगरीत रामलल्ला विराजमान झालेत. याच अनुषंगाने खामसवाडी हसेगावमध्ये वीणा, मृदुंग, टाळाच्या गजरात बालगोपाळ यांच्या वेशभूषेत महिलांचा सहभाग, वारकऱ्यांच्या जयघोषात भव्य मिरवणूक पार पडली. यावेळी अन्य नागरिक, महिला दुतर्फा उभारून याचा आनंद घेत होते. खामसवाडीमध्ये दुपारी 12 वाजता राम मंदिरात कीर्तन झाले. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला.
मुदखेड न्याहाळी येथील प्रभू श्रीराम मंदिरात भव्य उत्सव साजरा करण्यात आला.
मुदखेड न्याहाळी येथील प्रभू श्रीराम मंदिरात 22 जानेवारी रोजी भव्य उत्सव साजरा होणार आहे. मारुती मंदिर न्याहाळी संस्थांच्या वतीने अयोध्या नगरीत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम आयोजित केला असून त्यानिमित्ताने न्याहाळी मुदखेड येथील प्रभू श्रीराम मंदिरात 22 जानेवारी रोजी भव्य आरती तसेच भंडारा प्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. न्याहाळी येथील प्रभू श्रीरामांची भव्य रॅलीत महिला मंडळ डोक्यावर तुळशी व कलश घेऊन संपूर्ण न्याहाळीत प्रदक्षिणा घालणार आहेत. मारुती मंदिर संस्थांच्या वतीने सर्व मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली असून पुष्पांनी, फुलांनी सर्व मंदिराची सजावट करण्यात आली आहे. श्रीरामांची आरती 12:20 ला करण्यात आली. हा उत्सव साजरा करण्यासाठी मारुती मंदिर संस्थान न्याहाळी तसेच गावकऱ्यांच्या वतीने परिश्रम घेण्यात आले.
राम अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा निमित्त न्याहाळी येथे पदयात्रा, कलशयात्रा आणि भंडारा महाप्रसादाचं आयोजन केलंय. गाव
500 वर्षापासूनची श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होण्याची जे उत्सुकता होती ती आज 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये पूर्ण होत आहे.
यात्रा निघत आहे, अतिशय प्रेमानं झुलत आहेत, अतिशय प्रेमानं खेळत आहेत. अशा पद्धतीने सर्व त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची मिरवणूक निघत आहे. या
शाकंभरी नवरात्र उत्सव व श्रीमद्देवी भागवत कथेचे आयोजन करण्यात आले.
भोगाव देवी येथे 18 जानेवारी 2024 गुरुवार रोजी सुरू होत असलेल्या शाकंभरी नवरात्रोत्सव व देवी भागवत कथा सोहळ्यात सुरुवात होत आहे. या देवी भागवत कथा वाचनाचे कथावाचक क्रांतिकारी शिवशंभू चरित्रकार भागवताचार्य शास्त्र जगद्गुरू धर्मभूषण धर्मयोद्धा सद्गुरू गजानन दादा शास्त्री महाराज यांच्या सुश्राव्य मधुरवाणीतून श्रीमद देवी भागवत कथा ऐकावयास मिळणार आहे. कथेची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. या कथेची सांगता 25 जानेवारी 2024 गुरुवार रोजी हरिभक्त परायण माऊली महाराज मोडेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने होईल. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी कीर्तन श्रवण व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन या कथेचे आयोजक गंगाधरराव जाधव यांनी केले आहे.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शहरातील विविध भागात श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना दिनानिमित्त दिसून आला उत्साह. श्रीराम मंदिरात संपन्न झाले धार्मिक कार्यक्रम, तर विविध चौकात लागल्या रामचंद्रांच्या भव्य दिव्य आकर्षक प्रतिमा. शहरातील विविध भागात श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना दिनानिमित्त दिसून आला उत्साह. श्रीराम मंदिरात संपन्न झाले धार्मिक कार्यक्रम, तर विविध चौकात लागल्या रामचंद्रांच्या भव्य दिव्य आकर्षक प्रतिमा. संभाजी ब्रिगेडनी जपला सामाजिक सलोखा. जुळे सोलापुरात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित साजरी केली रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना. आणि श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना निमित्त शहरात पोलिसांचा कडक बंदोबस्त. संवेदनशील भागात पोलिसांनी गस्त वाढवून शांतता टिकवण्याचे केले आवाहन. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.